आता एक संतापजनक बातमी पुण्यामधून येते. सोळा वयोवृद्ध रुग्णांना वृद्धाश्रमाच्या नावाखाली अक्षरशः उघड्यावरती ठेवण्यात आलेलं आहे. उपचारांसाठी ससून जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या या ज्येष्ठ नागरिकांना परत नेण्यासाठी त्यांचे कुटुंबीय आलेच नाहीयेत. पुण्यातील bharat forge कंपनीच्या समोर कडाक्याच्या थंडीमध्ये हे वयोवृद्ध रुग्ण अक्षरशः उघड्यावरती राहत आहेत. ससून रुग्णालयाने दादासाहेब गायकवाडकडे जेवढे रुग्ण सोपवलेले होते तेवढे रुग्ण आता तिकडे नाही आहेत आणि या रुग्णांची चौकशी करण्यासाठी जेव्हा रुग्णांचे परिचित त्या ठिकाणी जातात त्यावेळेला उडवाउडवीची उत्तरं देण्यात येत आहेत. तर ससून रुग्णालयात प्रशासनाकडून देखील हात झटकले जात आहेत. त्यामुळे कुटुंबियांना सोडलेल्या या वृद्धांना कोण आधार देणार असा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जातोय. सध्या कडाक्याची थंडी आणि या सोळा वयोवृद्ध जे नागरिक आहेत ते अगदी उघड्यावरती असल्याचं बघायला मिळतंय. ससून रुग्णालय प्रशासनाने देखील हात झटकल्याची माहिती समोर येते. पुण्यामध्ये सोळा वयोवृद्ध नागरिकांना रस्त्यावरती ठेवलेलं आहे. कडाक्याची थंडी आहे आणि अशा थंडीमध्येच या वृद्धांना रस्त्यावरती आपले दिवस काढावे लागत आहेत. पुण्यामधून अतिशय संतापजनक अशी माहिती सध्या समोर येते. आज वृद्धाश्रमाकडे ही जबाबदारी सोपवली होती, मात्र या सगळ्या वृद्धांना रस्त्यावरती राहावं लागतंय. अभिजित पोते आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देतात. अभिजित, काय अधिकची माहिती आहे? तर अभिजित यांच्याशी पुन्हा एकदा संपर्क साधण्याचा प्रयत्न करू. मात्र अतिशय संतापजनक घटना पुण्यामध्ये बघायला मिळते. सोळा वयोवृद्ध रुग्णांना वृद्धाश्रमाच्या नावाखाली अक्षरशः उघड्यावरती ठेवण्यात आलंय. उपचारांसाठी ससून जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या ज्येष्ठ नागरिकांना परत नेण्यासाठी त्यांचे कुटुंबीय आलेले नाहीयेत. पुण्यातील bharat forge कंपनीच्या समोर कडाक्याच्या थंडीमध्ये हे वयोवृद्ध रुग्ण या ठिकाणी बघायला मिळतात. अभिजित पोते आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे जाऊया. अभिजित, या संदर्भातली काय अधिकची माहिती समोर येते?
मी सध्या पुण्यातल्या मुंढवा आणि घोरपडीला जोडणारा जो परिसर आहे तिथं आहे आणि माझ्या मागे जर बघितलं ना तर bharat forge कंपनी आहे आणि त्याच्या कंपनीच्या समोर pune महापालिकेची जी आहे ना ती एक जागा आहे. त्या pune महापालिकेच्या जागेवर गेल्या दीड महिन्यापासून एका इसमाने पंधरा ते सोळा वयोवृद्ध नागरिकांना सांभाळण्यासाठी इथं आणलेलं आहे. त्याचं रिझन पण तसंच आहे, कारण हा जो आहे ना तो dadasaheb gaikwad नावाचा इसम एक वृद्धाश्रम चालवतो गेल्या अनेक वर्षापासून पुण्यात. उरळी देवाची या ठिकाणी त्यांचं वृद्धाश्रम आहे आणि त्या वृद्धाश्रमाचं भाडं आता वाढवण्यात आले, जवळपास पस्तीस हजार रुपये भाडं त्या वृद्धाश्रमाचं केलंय आणि म्हणून ही जी वेळ आली आहे त्यांच्यावरती, या सगळ्या जवळपास चौदा ते पंधरा आजी आजोबा आहेत, वृद्ध आहेत, त्यांना वृद्धाश्रम सोडून या उघड्या जागेवरती राहावं लागतं. या कडाक्याच्या थंडीत त्यांना इथं घेऊन आलेले आहेत. ही सगळी परिस्थिती आपण पाहतोय.
की वृद्धाश्रमातले ससून रुग्णालयात काही वृद्ध वृद्ध जे खरं तर उपचार घेतात, वृद्ध उपचार घेतल्यानंतर त्यांना त्यांचे नातेवाईक सांभाळत नाहीत किंवा त्यांना सांभाळलं जात नाही म्हणून या वृद्धाश्रमात सोडलं जातं. असे अनेक वृद्धाश्रम या पुण्यात आहेत आणि त्यापैकीच एक आस्क वृद्धाश्रम म्हणजेच ओल्ड एज नावाचं वृद्धाश्रम उरुळी देवाच्या तिथं होतं, पण भाडं वाढवलं म्हणून त्यांना आता आपला जो छोटा मोठा संसार आहे तो या रस्त्यावरती घेऊन त्या संसाराचा सांभाळ करायची वेळ आलेली आहे. pune महापालिकेची ही जागा आहे आणि जे dadasaheb gaikwad हे सगळं सांभाळतात ना, त्यांचं असं म्हणणं आहे की मी अनेकदा फॉलोअप घेतलाय, स्थानिक प्रशासनाला पत्रव्यवहार केलाय की मला थोडे बहुत पैसे तुम्ही द्या. आपल्यासोबत ना ते dadasaheb gaikwad स्वतः आहेत. काय सांगाल, काय यांना इथं ठेवायची पाळी आली आहे तुमच्यावर?
pune महानगर खरं तर हे सांभाळण्याची जबाबदारी जी आहे ना, हे pune महानगरपालिकेची आहे, हे महाराष्ट्र सरकारची आहे. कारण हे मतदार नाही आहेत म्हणून यांना सांभाळायचं नाही का? सांभाळलं पाहिजे ना. परंतु pune महानगरपालिका, महाराष्ट्र सरकार यांचं सांभाळ करत नाहीये, म्हणून मी स्वतः dadasaheb gaikwad यांचा सांभाळ करतोय. सांभाळ करत असताना यांनी मला जागा द्यावी म्हणून गेल्या आठ वर्षापासून मागणी करतोय. pune महानगरपालिकेशी, कलेक्टर साहेबांशी, विभागीय आयुक्तांशी, पोलीस कमिशनरशी यांनी सरकारी खात्याशी सगळ्यांशी करतोय, परंतु यांनी मला जागा दिलेली नाहीये, म्हणून ना इलाजानं आणि ज्या जागेवरती मी बिल्डिंगमध्ये भाड्यानं होतो ती जागे जागा मा, मालकानं अचानक जास्त वाढवल्यामुळे मला जागेवर.
अगदी. आणि अभिजित, या संदर्भात आता प्रशासन नेमकी कशी दखल घेतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.